नमस्कार मंडळी, आज आपण बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या बीड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये जो रॅम्प बनवण्यात आला होता त्या रॅम्पच्या साईडनी हे सिमेंटचं कॉन्क्रीट बनवण्यात आले मित्रांनो. त्याचं हे क्लोजअपमधून घेतलेलं दृश्य आहे. अशा प्रकारे हे वरून घेतलेलं दृश्य आहे मित्रांनो या सिमेंटच्या कॉन्क्रीटचं. आता आपण पुढील अपडेट जाणून घेऊ. या ठिकाणी देखील सिमेंटचं अशा प्रकारे कॉन्क्रीट होणार आहे आणि याला स्लूप देऊन या ठिकाणी देखील कॉन्क्रीट होणार आहे. आता आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या अहिल्यानगर या साईडला आणि या ठिकाणी हे सिमेंटद्वारे ज्या ठिकाणी खराब झाले त्याची डागडुजी सुरू आहे, पेंटिंगचं काम सुरू आहे मित्रांनो. हे पेंटिंगचं काम आपण पाहू शकता.
आपण आता जाणार आहोत प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती आणि 2 प्लॅटफॉर्मवरती काय अपडेट आहे ते जाणून घेणार आहोत. तसेच 2 प्लॅटफॉर्म नंबरवरून कॅमेरा फिरवून आपण 1 नंबरचे अपडेट पण जाणून घेणार आहोत मित्रांनो.
प्लॅटफॉर्म 2 वरती अशा प्रकारे लाईटचे पोल उभे करण्यासाठी ही सिस्टीम उभारण्यात आलेली आहे आणि प्लॅटफॉर्म 2 वरून हे एकच दृश्य पेंटिंगचं काम सुरू आहे मित्रांनो. काल ज्यावेळेस आपण इथं अपडेट घेण्यासाठी आलेलो होतो त्यावेळेस मातीचा भराव करण्याचं कुठलंही काम सुरू नव्हतं, परंतु आज आपण समोरच्या दृश्यामध्ये पाहू शकता टिपरद्वारे या ठिकाणी माती आणून टाकण्यात येत आहे. हा खड्डा भरून घेण्याचा आहे, त्यासाठीच या टिपरद्वारे या ठिकाणी माती आणून टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे मातीचा ढिगारा आपण पाहू शकता. आणि हा समोर जी बाजू दिसत आहे त्या ठिकाणी देखील मातीचे ढिगारे पडलेले आहेत गार्डच्या भिंतीच्या साईडनी आणि हे मातीचे ढिगारे पांगवण्याचं काम या JCB मशीनच्या द्वारे चालू आहे मित्रांनो. लवकरच प्लॅटफॉर्म 2 देखील याचा भराव पूर्ण होणार आहे. दोन्हीही साईडच्या भिंती पूर्ण झाल्या की याच्यामध्ये भराव नक्कीच होणार आहे मित्रांनो. आणि सध्या जी गार्डची साईडची भिंत आहे तिथेही काम सुरू आहे भरावाचं.
अशा प्रकारे हे मातीचे ढिगारे या गार्डच्या भिंतीच्या साईडनं येऊन पडलेले आहेत सपोर्ट देण्यासाठी. आणि इथपासून पुढे ही गार्डची भिंत दिसत आहे, या ठिकाणी देखील माती येऊन पडणार आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला जे सेंटरिंगचं काम दिसत आहे या ठिकाणी आज वाळू, सिमेंट, खडी याचा मिक्स माल येऊन पडणार आहे याच्यामध्ये आणि काँक्रीटची भिंत निर्माण करण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण आपली कमेंट आम्हाला टॉनिकचं काम देऊन जाते. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. ही समोरची जी अपडेट आहे ती आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती आलेलो आहोत आणि प्लॅटफॉर्म नंबर 3 वरती हे बेसमेंटवरती लोखंडाच्या जाळी अंथरण्यात आलेली आहे. काही ठिकाणी कॅपचं काम सुरू आहे. भिंतीवरती अशा प्रकारे वरल्या साईडला ही कॅप बनवण्यात येत आहे, हेड कॅप. त्याच्यासाठी ही सेंटरिंग ठोकण्यात आलेली आहे. समोरच्या साईडला ही जी भिंत दिसत आहे हिच्यावर असे प्रकारे हेड कॅप येणार आहे. आणि पाठीमागच्या साईडला सेंटरिंगच्या पाठीमागे हे काळं दिसतंय, हे कालचं काम आहे, हेड कॅप पूर्ण आहे. अशा प्रकारे प्लॅटफॉर्म 2चा भराव सुरू आहे आणि त्याच्यासाठीच या टिप्परच्या द्वारे माती आणण्यात आलेली आहे मित्रांनो. लवकरात लवकर प्लॅटफॉर्म नंबर 2 पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो.
आणि हा ट्रक ज्या ठिकाणी आता उभा राहणार आहे त्या ठिकाणी या दोन्ही भिंतीच्या मधलं हे अंतर आहे, ज्या ठिकाणाहून ट्रक जातो येतो त्या ठिकाणी हे खोदकाम होत आहे, कारण त्या ठिकाणी पाया खोदण्यात येणार आहे. ही जी चाल सोडली समोरच्या भिंतीची, तिथपासून त्या इथपर्यंतच्या भिंतीच्या चालीपर्यंत इथपर्यंत हा पाया खोदण्यात येणार आहे आणि ही समोरची भिंत आणि ही भिंत यांना हा जॉईंट देण्यात येणार आहे. मधलं जे गॅप आहे हा गॅप पूर्ण करण्यात येणार आहे, ही भिंत कंटिन्यू करण्यात येणार आहे. तर ह्या समोरच्या दृश्यामध्ये आता जी टिपरनं माती टाकलेली होती ती माती पांगवण्याचं काम या JCB मशीनच्या द्वारे करण्यात येत आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही माती पांगून पूर्ण झालेली आहे आणि हा समोरचा अजून खड्डा जो दिसत आहे त्याच्यामध्ये माती येऊन पडणार आहे. ही अपडेट आपणास मिळेल मित्रांनो. तर या ठिकाणी हा खड्डा खोदून पूर्ण झाला आहे, बेसमेंटचा पाया खोदून पूर्ण झाला आहे. समोरच्या चालीपासून ते ह्या भिंतीच्या चालीपर्यंत हा बेसमेंटचा पाया खोदून पूर्ण झालेला आहे. आणि आता दाखवलेला जो पाया होता, पाया खोदलेला, त्या पायामध्ये ही जाळी अंथरण्यात येणार आहे आणि त्याच्यावरती सिमेंटचं काँक्रीट येणार आहे. त्याच्यासाठी सेंटर काढण्यात येत आहे मध्ये आणि त्याच्यासाठी दोरी लावलेली आहे मित्रांनो. या ठिकाणच्या ही जी अपडेट आहे ही रेल्वेच्या रिसॉर्टच्या परिसरामध्ये अपडेट आहे मित्रांनो. रेल्वेच्या रिसॉर्टच्या परिसरामध्ये काय अपडेट आहे हे आता आपण या सीनच्या माध्यमातून पाहणार आहोत. रेल्वे रिसॉर्टच्या परिसरामध्ये ही JCB machine आहे आणि या JCB मशीनच्या समोरच्या खोऱ्यामध्ये हे समोरचे जे सिमेंटचे पोल आहेत अशाच प्रकारे पोल घेऊन येणार आहे हे JCB machine. आणि हे पोल रोवण्यात आलेले आहे, संरक्षण भिंत हे दर खांदण्यात आलेले आहेत, त्याच्यातून माती काढण्यात येत आहे.
या JCB मशीनमध्ये हे पोल टाकून घेऊन येणार आहे ही JCB machine. आणि हे जे दर खाण्यात आलेले आहे ते ट्रॅक्टरला जोडलेले आहे, ह्या ड्रिलद्वारे दर खाण्यात आलेले आहेत मित्रांनो. आणि आता आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती. त्या ठिकाणी हे खाच मारून पूर्ण झालेले आहे, तिला फरशी बसवण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. आणि या दृश्यामध्ये हे जे दिसत आहे ही पानपोई, पाण्याची व्यवस्था प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये थांबू इथे. स्वस्त रहा, मस्त रहा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये.